सौदामिनी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सौदामिनी. सौदामिनी कशाला म्हणतात? वीजला. वीजला विद्युत म्हणतात, चपला म्हणतात, विद्युल्लता म्हणतात आणि त्याचप्रमाणे चंचला म्हणतात. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. ज्योत्स्नाचा अर्थ चांदणे असा होतो, यामिनी म्हणजे रात्र असं होतं. पुढील प्रश्न, टंचाई या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? विरुद्धार्थी विचारला आपल्याला वानवा, मुबलकता, सुबक, सुधारणा. तर टंचाईचा योग्य विरुद्ध शब्द आहे मुबलकता. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील चौकटीमध्ये रिकाम्या जागी कोणते अक्षर घेतले चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर पहा इथे कोणता अक्षर शब्द आहे ते दन. मग द वादन अर्थपूर्ण बनतो. साधन अर्थपूर्ण आहे का? नाही, म्हणून पर्याय कॅन्सल. रदन अर्थपूर्ण नसतो म्हणून हे देखील कॅन्सल. सदन अर्थपूर्ण आहे, वादन अर्थपूर्ण आहे, स्पंदन अर्थपूर्ण आहे आणि वदन, वदन म्हणजे मुखतोंड. चारही ते अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. मदन अर्थपूर्ण आहे, सदन अर्थपूर्ण आहे, रुदन अर्थपूर्ण आहे, साधन अर्थपूर्ण नसतं, म्हणून हे देखील कॅन्सल होणार आहे. पुढीलपैकी जोडशब्द असणारा पर्याय निवडा. जोडशब्द असणारा, मग पहा धोकादायक, दुष्परिणाम, साजशृंगार, गावकरी. तर पहा धोकादायक, दुष्परिणाम, गावकरी हे जोडशब्दामध्ये येत नाहीत. साजशृंगार हा जोडशब्द आहे म्हणून आपल्याला याला स्टिक करायचा आहे. गोगलगाई अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. गोगलगाय म्हणजे काय? गरीब गरीब निरुपद्रवी मनुष्य. निरुपयोगी माणसे होईल का? नाही. उपकाराची जाणीव ठेवणारी व्यक्ती, स्वतःचा फायदा पाहणारी का अत्यंत गरीब स्वभावाची व्यक्ती? अत्यंत गरीब स्वभावाची व्यक्ती हे असं योग्य अर्थ असणार आहे. त्यानंतर पहा चौकटीमध्ये दिलेल्या अक्षरापासून बनणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील तिसरे अक्षर कोणते? बनणारा अर्थपूर्ण पहा ओबड धोबड, ओबड धोबड. आपल्याला किती विचारलं आहे? तिसरं. मग ड हे काय? तिसरं. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. खालपैकी कोणत्या पर्यायातील दिलेले सर्व शब्दाचे अर्थ योग्य, सर्व अर्थ योग्य आहेत? खंड, तुकडा, भाग. तर पहा खंडचा एक अर्थ तुकडा, दुसरा अर्थ भाग होतो, बरोबर आहे. खप खरेदी विक्री, ख आकाश कापड, खर गाढव गर्व. तर पहा सर्व अर्थ योग्य आहेत. तर पहा पहिलाच पर्याय बरोबर आहे. खंडाचा एक अर्थ तुकडा, दुसरा अर्थ भाग होतो. खपचा एक अर्थ विक्री होतो, खरेदी होत नाही. खरचा अर्थ गर्व होतो, गाढव होत नाही. खचा अर्थ आकाश होतो, कापड होत नाही. अनिल हे टोपण नाव कुणाचे आहे? अनिल टोपण नाव आहे आत्माराव रावजी देशपांडे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव आहे केशव सूत. विवा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. यांच्या जन्मदिना दिवशी आपण काय करतो? सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन हा साजरा करतो.